अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा बेसनाचा खमण ढोकळा, तोही अगदी सॉफ्ट, जाळीदार आणि स्पॉन्जी. कधी कधी काय होतं, ढोकळा बनवताना कळत नकळत अशा चुका होतात आणि आपला ढोकळा कधी फुलतच नाही, फुलला तर आतून कच्चा राहतो किंवा घशात अडकल्यासारखा होतो. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, अगदी परफेक्ट ढोकळा कसा बनवायचा, तर आपण सुरुवात करू. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात 1 कप बेसन. मिक्सिंग बाउल थोडा मोठा घ्यायचा आहे. त्यामध्ये घालूयात 1.5 टेबलस्पून बारीक रवा. रवा घातल्यामुळे ढोकळा जाळीदार होतो, त्याशिवाय तो घशात अडकल्यासारखा होत नाही. 1 कप बेसनासाठी घेऊयात अर्धा कप आंबट दही. प्रमाण लक्षात ठेवा, 1 कप बेसन आणि अर्धा कप दही वापरायचं आहे आपल्याला. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. अगदी किंचित हळद घालायची आहे, लक्षात ठेवा हळद जास्त घातली तर ढोकळ्याचा रंग बिघडतो. 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. 2 टीस्पून साखर घालूयात किंवा साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. एक हिरवी मिरची मी इथे बारीक चिरून घातली आहे. हिरव्या मिरचीबरोबरच तुम्ही आल्याचे तुकडे देखील वापरू शकता. आणि घालूयात अर्ध्या लिंबाचा रस. तर आता हे सगळे जिन्नस आणि बेसन आपल्याला पहिल्यांदा आहे त्या दह्यामध्येच भिजवून घ्यायचे, म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर येतो. तर बेसन दह्यामध्ये बऱ्यापैकी भिजलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर इथे मी सुरुवातीला अर्धा कप पाणी घेतेय, त्यातलं थोडं थोडं पाणी घालूयात. एकाच डिरेक्शननी फेटत आपल्याला गुठळ्या मोडायच्यात. पाणी थोडं थोडं घातल्याने काय होतं, गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येतो. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला एकच डिरेक्शननी फेटत फेटत गुठळ्या मोडायच्या आहेत. तर आपलं बॅटर मी इथे तयार केलेलं आहे. गुठळ्या व्यवस्थित मोडलेल्या आहेत आणि त्यानंतर मी साधारण 2 मिनिटं बॅटर सलग फेटून घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक आहे, साधारण 2 ते 3 टेबलस्पून पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हा फक्त एक अंदाज आहे, कारण बेसनावरही बरंच काही डिपेंड असतं की पाणी किती लागेल. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. जर बॅटर पातळ झालं तर ढोकळा फुलतो पण आतून कच्चा राहतो. जर बॅटर घट्ट झालं तर ढोकळा जरी फुलला तर घशात अडकल्यासारखा होतो. त्यामुळं बॅटरची कन्सिस्टन्सी लक्षात ठेवा. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण रवा घातलाय, तो छान भिजावा म्हणून आपण यावर झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटं असंच ठेवून द्यायचंय.
तर आपलं बॅटर भिजतं आहे तोवर स्टीमरमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याची उंची फार नसावी, अगदी 1 ते 1.5 इंच असावी. तर लो फ्लेमवर पाणी आपलं गरम होतं आहे. पाणी आधीच गरम करायचं आहे स्टीमरला, कारण ढोकळ्यामध्ये किंवा त्या बॅटरमध्ये आपण सोडा किंवा इनोचा वापर करतो. सोडा आणि इनो हा ॲक्टिव्ह असताना जर त्याला हीट मिळाली तर ढोकळा अगदी परफेक्ट स्पॉन्जी होतो, छान फुलतो. पण जर आपण बॅटरमध्ये सोडा घातला, मग आपण बॅटर स्टीमरमध्ये ठेवलं आणि मग गॅस ऑन केला तर हळूहळू हीट मिळते आणि ढोकळा म्हणावा तसा फुलणार नाही. त्याचबरोबर आपण एका कुकरच्या डब्याला तेलानेच ग्रीस करून घेतलेला आहे.
माझ्याकडं मी एका कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलंय.
हे दोन्ही प्रोसेस आपल्याला बॅटरमध्ये सोडा घालण्याआधीच करून घ्यायच्यात.
तर तेल लावलेल्या.
तर आपली तयारी झाली आहे. स्टीमरमधलं पाणीही उकळायला ठेवलेलं आहे, पाणी उकळत आलं आहे. त्याचबरोबर डब्यालाही ग्रीस करून ठेवलं आहे. आता याला परत एकदा फेटून घेऊयात. यावेळीही फेटताना एकच डिरेक्शन वापरायची, उलटं आपल्याला फेटायचं नाही आहे, नाहीतर त्यामध्ये जी हवा बनलेली असते ती बाहेर येते आणि ढोकळा म्हणावा तेवढा फुलत नाही. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा किंवा इनो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी इनोचा वापर करते. तर 1 कप बेसनाला मी इथे एक छोटं पॅकेट मिळतं इनोचं, ते पूर्ण वापरणार आहे. तर इथे हा मी रेग्युलर फ्लेवर घेतला आहे. तुम्ही लेमन फ्लेवर वापरला तरी चालेल, पण इतर कोणताही फ्लेवर वापरू नये, तो ढोकळ्यामध्ये उतरतो आणि चव बिघडते. जर तुम्हाला बेकिंग सोडा वापरायचा आहे, म्हणजे जर खाण्याचा सोडा वापरायचा असेल तर 1 टीस्पून वापरावा 1 कप बेसनला. तर इथे मी इनो वापरतीये. पहिल्यांदा इनो किंवा सोडा यावर टाकायचा एकाच जागी आणि त्याला थोडंसं पाणी घालून ॲक्टिव्ह करायचं. तर आपला इनो ॲक्टिव्ह झाला की आपल्याला परत त्याच दिशेने फेटून हा इनो किंवा सोडा व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. बॅटरमध्ये आपण इनो किंवा सोडा घातला की बॅटर फ्लफी होतं, वाळून बाहेर येतं, त्यामुळं घेतानाच बाऊल थोडा मोठा घ्यायचा. जर इनो व्यवस्थित मिक्स झाला नाही बॅटरमध्ये तर ढोकळ्यामध्ये कुठे कुठे पॅचेस, रेड कलरचे पॅचेस राहतात. तर आपलं बॅटर तयार आहे. आता पटकन हे बॅटर आपल्याला ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. इनो घातल्यानंतर सगळी प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. डब्याला थोडंसं टॅप करूयात, म्हणजे बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि इकडे आपलं स्टीमरमधलं पाणीही उकळू लागलं आहे. यामध्ये अशा पद्धतीची रिंग ठेवायची किंवा कडी ठेवायची आहे, जेणेकरून खालचं पाणी बॅटरमध्ये जाणार नाही. आणि यावर आपण बॅटर असलेला डबा ठेवूयात. यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर आपल्याला याला 15 ते 20 मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण ढोकळा एकदा चेक करूयात.
तर ढोकळ्याचा मधला भाग असतो तो शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण मध्येच सुरी किंवा टूथपिक घालून बघूयात. तर टूथपिक अगदी क्लीन निघतीये, याचा अर्थ आपला ढोकळा परफेक्ट स्टीम झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. ढोकळा थंड झाला की मगच नीट निघतो. ढोकळा थंड होतोय तोवर आपण फोडणी करू. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम झालं की त्यावर घालूयात 1 टीस्पून मोहरी. मोहरी थोडी जास्त घालायची आणि चांगली उडून द्यायची, कारण ती कच्ची राहिली तर कडवट लागते फोडणी. आता यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या. तर तुम्ही मिरच्यांचे तुकडे करू शकता बारीक. इथे मी मिरचीला फक्त चिरा देऊन घेतलेल्या आहेत. मिरची आपण लो फ्लेमवर हलके डाग येईपर्यंत परतून घेऊयात आणि मग घालूयात कढीपत्त्याची पानं. पूर्ण फोडणी आपल्याला लो प्रोसेसवर करायची आहे. यामध्ये घालूयात अर्धा कप पाणी. पाणी तुम्ही जास्त आवडत असेल तर वाढवू शकता. आता यामध्ये घालूयात 2 टीस्पून साखर, किंवा तुम्ही गोडी जास्त आवडत असेल तर साखर वाढवू शकता, कमी करू शकता. लो फ्लेमवर आपण हलवून साखर विरघळून द्यायची आहे. आता यामध्ये अगदी किंचित मीठ घालूयात, चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिक्स करूयात आणि आता लो फ्लेमवर आपल्याला याला 1 ते 1.5 मिनिटं उकळून द्यायचं आहे. म्हणजे मिरची आणि कढीपत्ता या फोडणीमध्ये चांगले शिजतात आणि त्याचा फ्लेवर छान उतरतो या फोडणीमध्ये. तर 1.5 मिनिटं आपण याला लो फ्लेमवर चांगलं उकळून दिलंय. आता गॅस बंद करूयात. तर इकडे आपला ढोकळा देखील थंड झालेला आहे. तर याला आपण डब्यातनं काढूयात. त्यासाठी पहिल्यांदा कडा सुरीने अशा पद्धतीने मोकळ्या करायच्यात आणि मग प्लेटवर उलटं करून आपल्याला डब्याला हलकंसं टॅप करायचंय. ढोकळा अलगद बाजूला होतो. तर तुम्ही बघू शकता ढोकळा कुठेही चिकटला नाही, छान जाळी आलेली आहे आणि व्यवस्थित फुललेला आहे. तर याला आपण आता कट करून घ्यायचंय. कट करताना तुम्ही आवडीप्रमाणे छोटे मोठे कसेही पीसेस करू शकता. फक्त लक्षात ठेवा, ढोकळा पूर्ण थंड झाला की मगच कट करायचा, नाहीतर तो नीट कापला जात नाही, सुरीला चिकटून राहतो. तर आपला ढोकळा मी इथे कट करून घेतलाय. यातला एक पीस मी तुम्हाला काढून दाखवतीये. तुम्ही बघू शकता ढोकळा छान फुललेला आहे, स्पॉन्जी देखील झालाय आणि तुम्ही बघू शकता याची जाळी किती सुंदर आलेली आहे.
अगदी परफेक्ट असा ढोकळा आपला शिजून तयार आहे. आता काय करायचं, पीसेस हलके सेपरेट करायचे. मधल्या ज्या चिरा असतात त्या थोड्या मोकळ्या केल्या की मग यावर फोडणी घालायची. म्हणजे जे फोडणीचं पाणी असतं ते आतपर्यंत ढोकळ्यामध्ये मुरतं आणि ढोकळा सगळीकडनं चवीला सारखा लागतो. टेक्स्चरही छान येतं ढोकळ्याचं. आता फोडणी पूर्ण घालून झाली की यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर तुम्ही ओला नारळाचा चव देखील वापरू शकता. तयार झाला अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा परफेक्ट स्पॉन्जी जाळीदार असा बेसनाचा खमण ढोकळा. तर तुम्ही पण ही रेसिपी अशा पद्धतीने ट्राय करा. टोमॅटो सॉस, केचप, कोणतीही चटणी किंवा असाच खूप मस्त लागतो. रेसिपी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. अशाच पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकन जरूर प्रेस करा. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.